जनकल्याण पतसंस्थेतर्फे 3000 कॅलेंडर वाटपास सुरुवात, संत गाडगेबाबांना अभिवादन. जनकल्याण पतसंस्थेतर्फे 3000 कॅलेंडर वाटपास सुरुवात, संत गाडगेबाबांना अभिवादन. जनकल्याण पतसंस्था संचालिका रमा आदिनाथ उबाळे यांच्या वतीने आजपासून 3000 कॅलेंडरचे वितरण सुरू करण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात जनकल्याण महिला पतसंस्थेमध्ये संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करून करण्यात आली. यावेळी सरपंच कविता बाबूराव हिवाळे तसेच बँकेच्या संचालिका रमा आदिनाथ उबाळे मॅडम यांच्या हस्ते कॅलेंडर वाटप करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. रांजणगावचे माजी उपसरपंच भरतांना गरड पाटील यांचा सत्कार संस्थापक अध्यक्ष आदिनाथ उबाळे यांनी केला. तसेच सामाजिक कार्यकर्ते व माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष सोनवणे यांचा सन्मान करण्यात आला. यासोबतच अनिसभाई शेख यांचाही पतसंस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या उपक्रमाबद्दल उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त करत जनकल्याण पतसंस्थेच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले.
न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या कमळापूर फाट्यावरती जनकल्याण महिला पतसंस्था यांच्या कॅलेंडरच्या वाटपाच्या कार्यक्रमासाठी HINDAVI न्यूजच्या माध्यमातून आलो होतो. तसेच आपल्यासोबत संस्थाचे संचालक उबाळे मॅडम आहेत. मॅडम, आज कितवा वर्धापन हे दिन आहे आपला?
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आपलं हे कॅलेंडर वितरणाचं चौथं वर्ष आहे आणि तसं संस्थेचं पाचव्या वर्षामध्ये आपलं पदार्पण झालेलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आपण ह्याही वर्षी कॅलेंडर नवीन बनवत असतो की जेणेकरून आपले जे काही कस्टमर आहे त्या कस्टमरपर्यंत आम्हाला कॅलेंडरच्या माध्यमातून पोहोचता येतं आणि त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा या कॅलेंडरच्या माध्यमातून देतो. त्याच पद्धतीने आज 20 डिसेंबर म्हणजेच संत गाडगेबाबा महाराज यांची पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीचं औचित्य साधून आज आम्ही जनकल्याण महिला पतसंस्थेअंतर्गत हे नवीन वर्षाचे कॅलेंडर वितरण करत आहोत. आणि खरंच खूप आनंद वाटतो की आपल्या ग्राहकांच्या माध्यमातून त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आमच्या पोहोचत असतात की जेणेकरून आमचा कस्टमरही खूप हॅपी असतो आणि त्यांनाही बरं वाटतं की चला संस्था काहीतरी करत आहे ना, आमच्यापर्यंत येत आहे.
किती कॅलेंडरचं वितरण करत आहात आपण आज?
आज आपण 3000 कॅलेंडरचं वितरण करत आहोत सर.
तसेच आपल्यासोबत समाजसेवक रांजणगाव शेनपुंजी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष सोनवणे साहेब सुद्धा आहेत.
पतसंस्थेच्या वतीनं जो उपक्रम राबवण्यात आला कॅलेंडरचा, हा आपल्या जो भाग आहे तो कामगार वस्तीचा भाग आहे. धावपळीच्या जगामध्ये लोकांना खूप कमी प्रमाणात वेळ आहे, 12-12 घंटे नोकरी करावं लागते. त्या अर्थाने रोजच्या रोज दिनचर्या कशी असावी यासाठी संस्थेच्या वतीनं हा कॅलेंडरचा उपक्रम जो घेण्यात आला तो अतिशय चांगल्या प्रमाणात आहे.
तसेच आपल्यासोबत माजी उपसरपंच भरत पाटील गरड सुद्धा आहेत. अण्णा, आज आपल्या रांजणगावमध्ये कामगार वर्गात मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बँक आपल्या रांजणगावच्या बाहेर बजाजनगर शहरात असल्यामुळे आपल्या गावातच बँक आहे, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज या ठिकाणी जनकल्याण महिला पतसंस्थेच्या वतीनं जवळपास पाचवं वर्षे बँकेची स्थापना होऊन 5 वर्षे झाले. प्रत्येक वर्षानिमित्ताने उबाळ्या मॅडमचं खूप काही लोकांसाठी करण्यासाठी धावपळ असते, म्हणून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, लोकांच्या समस्या सोडण्यासाठी म्हणून मॅडमचं अग्रेसर असत्या. प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांचा उपक्रम असतो. म्हणून जवळपास आम्ही पण आज चौथं वर्ष आम्ही पण या ठिकाणी येतो आणि प्रत्येक कार्यक्रमाला भेट देऊन त्या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाची शोभा वाढीत असतो. म्हणून आज जवळपास मॅडम खरोखरच पतसंस्था त्यांची चांगली कामगिरी करीत आहे. त्यांची महिला, सर्व महिला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मॅनेजमेंट त्यांचं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आहे. म्हणूनच आज कुठंतरी मॅडमची पतसंस्था गावामधील सर्वसामान्यासाठी देण्याघेण्यासाठी खूप त्यांची मदत असते. म्हणून कुठे अडीअडचण असेल, पिकनिकच्या माध्यमातून असेल, सहकार्य आपण सर्वांना केलं पाहिजे त्यांना. म्हणून सर्व गरिबासाठी ही महिला पतसंस्था त्या वतीनं नेहमीच आपल्याला या ठिकाणी सहकार्य करीत आहे. म्हणूनच मॅडम आमच्या परिवाराच्या वतीनं आणि नवीन वर्षाच्या वतीनं आपल्या बँकेला, आपल्याला सर्वांना, सर्व आपल्या डायरेक्टर लोकांना आमच्या परिवारातर्फे आम्हाला खूप खूप आपल्याला शुभेच्छा.
तसेच आपल्यासोबत नितीन भाऊ शेजवळ सुद्धा आहेत. भाऊ, आज या बँक पतसंस्थेचे काय कॅलेंडरचे वितरणासाठी आपण आलात, आपण काय प्रतिक्रिया आहे आपली?
प्रथमतः संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना त्रिवार वंदन करतो. तसंच जनकल्याण महिला पतसंस्था यांनी खूपच छान अतिक्रम उपक्रम राबवला, त्यांचं खरं मनपूर्वक धन्यवाद करतो आणि थांबतो.
आपण पाहत होतात HINDAVI NEWS अत्याचाराचा प्रतिकार. मी HINDAVI NEWS प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगर अक्षय ढोले.